देश की शान है, क्रिकेट देश की शान है, क्रिकेट हमारा शौक है, स्टेडियम हमारा हक है, क्रिकेट हमारा शौक है, स्टेडियम आमच्या हक्काचं, स्टेडियम आमच्या हक्काचं.
जे काही ग्राउंड आहे ते कोण हिरावून घेत आहे आणि काय तुमची मागणी, काय सांगाल?
आम्ही गेल्या पंचवीस वर्षापासून इथं फुटबॉलची आणि क्रिकेटची प्रॅक्टिस करत आहोत आणि आज अचानक आमच्याकडून हे ग्राउंड हिसकावून घेतलेलं आहे. त्यामुळे आम्हाला खूप प्रॅक्टिस करण्यासाठी खूप अवघड जात आहे आणि ते दूर दूर आम्हाला पाठवत आहेत खेळायला. त्यामुळे आणि आम्ही ह्याच मातीतून स्टेट आणि ते खेळलेलो आहोत, त्यामुळे आम्हाला हे वाटत आहे. आणि सचिन धस, संजय बांगर हे देखील ह्याच मातीतून पुढे गेलेले आहेत, त्या देश पातळीवर खेळलेले आहेत.
आता काय मागणी आहे आणि किती खेळाडू या मैदानावर खेळतात?
छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर दररोजचे हजारो खेळाडू येत आहेत आणि त्यांची प्रॅक्टिस करत आहेत. त्यामुळे आम्हाला हे ग्राउंड कायम ठेवावं असं वाटत आहे.
कोण अडवणूक करताय?
काय
कोण अडवणूक करताय तुमची?
शासन आणि जिल्हा प्रशासन.
या.
नका, तुम्ही अवश्य करा, भव्य दिव्य करा, याच्याही पेक्षा मोठं करा, पण छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम वरचे खेळ बंद करून तिथे ॲथलेटिक्सचा तुम्ही घाट घालू नका. आणि म्हणून बीड शहर बचाव मंच इथून पुढे सुद्धा, कारण पहिल्या वारीमध्ये देव पावत नाही मित्र हो, आपल्याला हे ग्राउंड बचावासाठी नेहमी नेहमी आंदोलन करावं लागणार आहेत. कारण एक कुऱ्हाडीचा ठोका मारला तर लाकूड तुटत नाही, अनेक शेकडो ठोके मारावे लागतात, त्यावेळेस ते लाकूड तुटतं. आणि म्हणून आपल्याला सुद्धा आठ आठ दिवसाच्या गॅपने, पंधरा पंधरा दिवसाच्या गॅपने आपल्याला आंदोलनाचा मोर्चा चालूच ठेवावा लागणार आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की आता आपण जरी इथं शेकडोच्या संख्येने असलो, शेकडोच्या संख्येने असलो तरी आपल्याला भविष्यामध्ये गेल्या आठ दिवसात, पुढच्या आठ दिवसामध्ये हजारोच्या संख्येने आपल्याला इथं जमा व्हावं लागणार आहे. आता आपण एक तासाच्या निदर्शनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. पुढचा निदर्शनाचं पाऊल आपल्या स्टेडियम पासून हजार दोन हजार संख्येच्या संख्येने आपण इथं मोर्चाने येणार आहोत. याचं आपल्याला नियोजन करावं लागणार आहे. आणि भविष्यामध्ये जर ह्याला जरी घेतलं नाही सरकार तरी आपल्याला आमरण उपोषणाचा इशारा दिल्याशिवाय भाग नाही. एवढाच म्हणतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद. जय आमच्या हक्काचं, जय आमच्या हक्काचं.
बीड शहर बचाव मंचाची मागणी आहे, काय मागणी आहे आणि एकंदरीत स्टेडियमवर काय अडचणी आहेत, काय सांगाल?
बीड शहर बचाव नेहमीसाठी सामाजिक आणि विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी ज्या ज्या काही समस्या विविध स्तरावरून उभ्या राहत आहेत, निर्माण होत आहेत, त्याकडे आमचं सातत्याने लक्ष असतं. आत्ता नेमकं पवन इंजिनियर्स लातूर यांनी बीडच्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमचा जो लेआउट प्रस्तावित केलेला आहे, या लेआउटमध्ये गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासनं स्टेडियममध्ये क्रिकेट आणि फुटबॉलसाठी विद्यार्थ्यांना अगदी चार वर्ष वयोगटापासून ते पंचवीस वर्षापर्यंतचे सर्व स्तरावरचे विद्यार्थी या स्टेडियममध्ये सातत्याने प्रॅक्टिस करतात. इथं जिल्हाच नव्हे तर राज्य पातळीवरचे देखील सामने होत आहेत. या मातीतून, या स्टेडियममधून प्रॅक्टिस करून गेलेले सचिन धस सारखे, संजय बांगर सारखे खेळाडू राष्ट्रीय पातळीवर खेळलेले आहेत. Under ten, under twelve, under fourteen, under sixteen, under twenty one, under twenty three असे विद्यापीठ स्तरापासून रणजी ट्रॉफी, विजय हजारे ट्रॉफी, राष्ट्रीय स्तरावर देखील या जिल्ह्यातले खेळाडूंनी जिल्ह्याची शान उंचावलेली आहे. म्हणून आमची मागणी आहे की छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियममध्येच परत क्रिकेट, फुटबॉल हे जे सांघिक खेळ आहे, या सांघिक खेळासाठी मैदान कायम पूर्ववत ठेवावं. वैयक्तिक खेळाला देखील आम्ही तितकंच प्राधान्य देतो. आजच वैशाली दत्त नाव आलंय, मुद्दा म्हणून सांगतो, आपल्या माजलगावचा कालच एक विद्यार्थी सोळंके नावाचा, याची राष्ट्रीय स्तरावर निवड झालेली आहे. म्हणजे सांघिकमध्ये आपलं यश हे खूप मोठं आहे.
काय मागणी आहे आता?
आता आमची मागणी ही आहे की छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियममध्ये वैयक्तिक खेळाबरोबरच अतिशय कल्पकतेने जर विचार केला तर क्रिकेट आणि फुटबॉलसाठी देखील हे मैदान कायम ठेवलं जाऊ शकतं. तशा प्रकारची आम्ही जिल्हा क्रीडा प्रशासनाला तपशील देखील आम्ही देऊ शकतो.
चालतं सर.